कोकणामध्ये भात शेती ही प्रामुख्याने केली जाते. त्याचबरोबर नारळाची सुद्धा सुबत्ता असल्यामुळे बरेचसे खाद्यप्रकार तांदूळ आणि खोबरं वापरून तयार केले जातात. साधारणपणे नागपंचमी किंवा गौरी गणपतीला तसेच मंगळागौरीला तयार केला जाणारा हा विस्मरणात चाललेला पारंपरिक पदार्थ म्हणजे तांदळाची ही खांडवी. तोंडात टाकताच विरघळणारी ही Tandulachi Khandavi साध्या, सोप्या आणि अचूक पद्धतीने कशी तयार करायची हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे आपल्याला एखाद वाटी तांदूळ स्वच्छ असे धुवून निथळून वाळवून घ्यायचे आहेत. कुठलेही सुवासिक तांदूळ तुम्ही घेऊ शकता, फक्त ज्या तांदळाचा भात मोकळा सळसळीत होतो असे जुने तांदूळ घेतले तरीही चालेल. या वाटीने मी एक वाटी तांदूळ हे बासमती तांदूळ घेतलेत, कारण बासमती तांदळाला छान सुवास असतो. हा एक वाटी मी तांदूळ घेतलेला आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला यामध्ये याचा रवा काढून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये मी अगोदर वेलची जायफळाची पूड केली होती, त्यामुळे मिक्सरचं भांडं धुतलं नाही आणि आता याचं छान असं रवाळ पीठ तयार करून घेतलेलं आहे. साधारण आपला उपम्याचा रवा असतो ना, तसा हा रवा मी तयार करून घेतलाय. याऐवजी जर तुम्ही इडलीचा रवा वापरला तरीही चालेल, पण तो सुद्धा असा मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे. आता आपण याकरता एक पातेलं घेणार आहोत आणि त्यामध्ये ज्या वाटीने आपण तांदूळ मोजले ना, त्याच वाटीने 2 वाट्या इतकं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, म्हणजे तांदळाच्या दुप्पट. आणि जेवढे तांदूळ होते तेवढंच साधारणपणे गूळ घ्यायचा आहे. पण तुम्ही पाहिलं असेल की मी अगदी वाटी पूर्ण वरपर्यंत भरून घेतली होती, म्हणजे शिगोशिग म्हणतात ना, अगदी तशी मी वाटी गूळ भरून घेतला होता. आता यामध्ये थोडंसं आलं किसून घालायचं आहे. तर आलं का घालायचं, कारण नागपंचमीच्या दरम्यान कोकणामध्ये बराचसा पाऊस असतो, तसेच मंगळागौरीच्या वेळी सुद्धा बराचसा पाऊस असतो आणि अशा वेळी सर्दी पडसं होऊ नये याकरता आलं यामध्ये आवर्जून घालतात. आता हे आपण दुसऱ्या गॅसवर पाणी उकळायला ठेवूया की जेणेकरून गुळही विरघळेल आणि पाण्याला सुद्धा छान उकळी येईल. दुसऱ्या गॅसवर पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि या गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घातलेलं आहे. साधारणपणे 1 टेबलस्पून इतकं मी साजूक तूप घातलं. त्यामध्ये तयार करून घेतलेला हा तांदळाचा रवा घालायचा आणि मंद आचेवर मस्त असा खरपूस तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला हा तांदळाचा रवा भाजून घ्यायचा आहे. कुठेही गॅस मोठा करायचा नाही, अगदी मस्त लहान ते मध्यम आचेवरती हलकासा रंग बदलेपर्यंत हा तांदळाचा रवा मी छान भाजून घेतला. म्हणजे आपली ही खांडवी सुद्धा खायला छान खमंग लागते. बघा, रंग छान बदललेला आहे. आता आपल्या इथे पाण्याला सुद्धा छान खळखळून उकळी आलेली आहे. गॅस बंद केला आणि मग हे पाणी आपण यामध्ये गाळून घालणार आहोत. तर गाळून याकरता घालायचं कारण बऱ्याचदा गुळामध्ये सुद्धा काही कचरा वगैरे असू शकतो, म्हणूनच मी यामध्ये काय घातलं होतं, आलं घातलं होतं आणि आल्याचे सुद्धा छोटे छोटे तुकडे आपल्या तोंडात येणार नाही. आल्याचा स्वाद मात्र या पाण्यामध्ये छान उतरला आहे. आता यामध्ये एक वाटीभर इतकं ओलं खोबरं घालायचं आहे. ओलं खोबरं आवर्जून घाला. त्यानंतर वेलची आणि जायफळाची पावडर घालायची आणि एकदा चांगलं असं हे मिसळून घ्यायचं आहे. जरी तुम्हाला आता हे फार सैल वाटत असेल ना तरी सुद्धा शिजल्यानंतर ते अगदी छान घट्टसर होतं. झाकण ठेवून एक 3-4 मिनिटं मंद आचेवरती वाफ घेतली. बघा, बऱ्यापैकी हे मिश्रण आपलं घट्ट झालेलं आहे. एकदा तळापासून हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. जसं जसं आपण परतत जातो ना तस तसं हे मिश्रण थोडंसं घट्टसर वाटायला लागतं. हे चांगलं असं वर खाली करून घ्यायचं, कारण बऱ्याचदा काय होतं तर खालच्या भागाला जास्त उष्णता लागते, त्यावेळेस खालचा भाग व्यवस्थित शिजतो पण वरच्या भागातले तांदूळ किंवा तो जाडसर रवा अजिबात शिजला जात नाही. म्हणून हे चांगलं असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, सगळं एकजीव करून घ्यायचं आणि मग पुन्हा आपल्याला मंद आचेवरती साधारण मिनिट ते 1.5 मिनिटची छान अशी वाफ घ्यायची आहे. आता मात्र मी लगेच गॅस बंद केलेला आहे. बघा, आधीपेक्षा बऱ्यापैकी घट्टसर असं आपलं हे मिश्रण तयार झालंय, अगदी गोळाच तयार झालेला आहे आणि कढईला सुद्धा कुठेही जास्तीचं पीठ किंवा आपलं हे खांडवीचं मिश्रण वाया गेलं नाहीये. आता आपल्याला ही थापून घेण्यापूर्वी एखाद्या ताटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण तयार झालेलं या ताटामध्ये काढून घ्यायचं आणि एखादा स्पॅच्युला घ्या किंवा वाटी घेतली ना तरीही चालेल, पण हे मिश्रण गरम आहे त्यामुळे हाताने मात्र थापू नका. एकदा हे चांगलं असं मस्त थापून घेतलं की मग यावरती थोडंसं सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं किसलेलं घातलं तरीही चालेल. हे असं दिसायला छान दिसतं म्हणून फक्त खोबरं घातलेलं आहे. आणि आपला कोकणचा मेवा म्हणजे ही काजूगर, हे काजूगर सुद्धा हे असे लावून घ्यायचे. हे सजावट म्हणून केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इतरही कुठले ड्रायफ्रुट्स लावले तरीही चालेल. आणि हे असं चांगलं पुन्हा दाबून घेतलं म्हणजे काजू किंवा खोबरं शक्यतोवर निखळून पडत नाही. आणि मग आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही हे असे त्याचे काप तयार करून घेऊ शकता. बघा, सगळेच मी असे काप गरम असतानाच तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे खांडवी ना थोडा वेळ अशीच थंड होईची वाट पाहायची आहे. गरम गरम असतानाच वड्या काढायच्या नाहीत, नाहीतर त्या तुटण्याची शक्यता असते. एकदम व्यवस्थित थंड व्हायला साधारण अर्धा ते पाऊण तास लागला. आता हे कडा अगदी सैल करून घ्यायच्या आणि मग ही खांडवी बघा सहज निघून आली, ताटाला कुठे सुद्धा जरा सुद्धा चिकटली नाहीये. आता बघा याच्या वड्या सुद्धा सहज पडत आहेत. अगदी छान अशा या वड्या तयार झाल्यात. ज्या रंगाचा आपण गूळ घेतो ना अगदी त्याच रंगाच्या तशा ह्या आपल्या वड्या तयार होतात. मी घेतलेला गूळ सेंद्रिय होता त्यामुळे थोडासा हलकासा गडद रंग या खांडवीला आलेला आहे. तुम्ही जर पिवळ्या रंगाचा घेतला तर थोड्याशा फिक्या रंगाच्या सुद्धा या खांडवीच्या वड्या तयार होतील. अगदी तोंडात टाकताच विरघळणाऱ्या या वड्या तयार होतात. जेव्हा मंगळागौरीच्या वेळी बरेचदा भाजणीचे वडे किंवा या नारळाची खांडवी अगदी आवर्जून तयार केली जाते. तुम्ही सुद्धा या नागपंचमीला ही अशी तोंडात टाकताच विरघळणारी Tandulachi Khandavi एकदा तरी करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.